नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारे मस्त असे साबुदाण्याचे उपवासाचे पळी पापडची रेसिपी पाहणार आहोत. तर हे पापड पहा काय मस्त असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहे आणि तळल्यानंतर सुद्धा अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. हे पापड तयार करायला अजिबात जास्त वेळही लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण हे पापड तयार करतो आणि ह्या पापडांमध्ये आपल्याला जरासुद्धा तेल वापरायचं नाही. एक थेंबरही तेल न वापरता आपण हे पापड तयार केलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साबुदाणा पळी पापड बनवण्यासाठी या ठिकाणी 2 वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. वाटीने मोजून घेऊ शकता किंवा मेजरिंग कपाने किंवा ग्लासाने कुठल्याही वस्तूने तुम्ही हा साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला हा साबुदाणा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चोळून चोळून धुवायचा आहे, कारण त्यामध्ये बरीचशी पावडर असते. त्यानंतर आपल्याला अगदी अर्धा इंच पाणी वरती राहील एवढंच पाणी टाकून हा साबुदाणा छान असा मऊसूद भिजवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला हा मऊ करायचा नाही किंवा जास्त पाणी हा साबुदाणा भिजवत असताना वापरायचा नाही. तर हा साबुदाणा मी रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे किंवा 5 ते 6 तासासाठी जरी हा साबुदाणा भिजवला ना तरीही चालेल. तर आता हा मी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला इथे दाखवते. साबुदाणा अगदी मस्त असा भिजलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. थोडंफार पाणी राहिलं तरी काहीच हरकत नाही किंवा चिकटही झाला तरी काही हरकत नाही, कारण नंतर हा साबुदाणा पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, एकदम मऊसूत हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा काढायचा आहे आणि थोडा थोडा करून होईल तितका आपल्याला याची मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर थोडा थोडा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे, एकदाच घालू नका, नाहीतर व्यवस्थित पेस्ट होणार नाही. तर आता मी 2 बॅचमध्ये हा साबुदाणा मिक्सरला दळून घेणार आहे. आता ह्या साबुदाण्यामध्ये मी सुरुवातीला 1 कपभर एवढं पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला 1 कपभर घेतलेलं आहे. आता लागेल तसं तसं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हा साबुदाणा बारीक करायचा आहे. तर अर्धा कप पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि अर्धा कप आपल्याला नंतर दुसऱ्या बॅचला वापरायचा आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशी मी फाईन पेस्ट या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. जितकी होईल तितकी आपल्याला स्मूथ पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच ही पेस्ट आपण एका कढाईमध्ये काढून घेणार आहोत. आता ज्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आपण शिजवून घेणार आहोत ना, त्याच भांड्यामध्ये लगेचच काढून घ्यायचा आहे, म्हणजे काही जास्त भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. आता ही तयार झालेली पेस्ट मी या कढाईमध्ये काढून घेणार आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी शक्यतो एखादी जाड तळाची कढाई घ्यायची आहे, कारण हे मिश्रण जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं तळाला लागण्याची शक्यता असते. त्याकरता आपल्याला शक्यतो जाड तळाची कढाई घ्यायची आहे. राहिलेली दुसरी बॅचसुद्धा आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया आणि जे अर्धा कप पाणी मी ठेवलेलं होतं ते सुद्धा टाकून घेऊया. आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत 1 कप पाणी मी वापरलेलं आहे, तर अजूनही आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे, कारण हे जे मिश्रण आहे ना जसं जसं शिजत जाईल तसं तसं हे घट्ट होत जाणार आहे. त्यामुळे आपल्याला होता होईल तितकं हे पातळ मिश्रण ठेवायचं आहे. आता सर्व जे मिश्रण आहे आपलं इथे तयार झालेलं आहे. आता हे भरपूर घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकत असताना आपल्याला अंदाज घेत घेत पाणी यामध्ये वापरायचं आहे. तर आता हे सुरुवातीला याच्या ज्या काही गाठी झालेल्या असतील ना त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता सर्व गाठी मी छान व्यवस्थित विस्करच्या मदतीने मोडून घेतलेला आहे. त्यानंतर हा दुसरा कप पाण्याचा भरून घेतलेला आहे, त्यातला आता हा पूर्ण कप मी यामध्ये घातलेला आहे. आता पाण्याचा सुद्धा आपल्याला परफेक्ट अंदाज यावा याकरता मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगत आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत 2 कप पाणी या मिश्रणासाठी मी वापरलेलं आहे. पुन्हा एकदा गाठी मोडून घेऊया. आता हे मिश्रण तयार झालं आहे की नाही चेक करूया. आता हे दिसतानाच आपल्याला बरंचसं घट्ट दिसत आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून झाल्याच्यानंतर तिसरा कप मी यामध्ये टाकून घेणार आहे. त्यातलं थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे. अगदी पातळ जर झालं ना त्यानंतर ह्या पापड्या व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तिसऱ्या कपातलं मी थोडंसं पाणी वाचवलं होतं, तेही आता मी पूर्णपणे टाकलेलं आहे. टोटल 3 कप पाणी यामध्ये वापरलेलं आहे. तर बघूया आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे की नाही. अजूनही हे बरंचसं घट्ट आहे, कारण शिजल्यानंतर हे अजूनच घट्ट होत जातं. परंतु आता जे पाणी आपल्याला लागणार आहे ना ते आपण नंतर वापरणार आहोत. तर आता हे मिश्रण अशा पद्धतीचं मी इथे तयार करून घेतलेलं आहे. आता शिजत जसं जाईल ना तसं हे घट्ट होत जाईल आणि त्यानुसार पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. लगेचच मी यामध्ये चवीप्रमाणे मीठही घालून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून घेऊया. सुरुवातीला जो गॅस आहे तो आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्याच गॅसवरती आपल्याला सतत ढवळत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे 1 ते 2 मिनिटं आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि सतत मिक्स करायचं आहे. आता हे थोडंसं शिजत आल्याच्या नंतर हे बरंचसं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी 1 कपभर पाणी यामध्ये वाढवलं आहे. तर हे मिश्रण जसं जसं शिजत जाईल तसं तसं हे खूपच घट्ट होत जातं. आता हे पहा, या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशी आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत टोटल 4 कप पाणी मी हे मिश्रण भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. तर हे अगदी अचूक प्रमाण आहे. जर तुम्ही थोडंफार साबुदाण्याचं प्रमाण वाढवलं तर थोडंफार तुम्हाला कमी लागू शकतं किंवा जास्तही लागू शकतं. आता मिश्रण शिजत आल्याच्या नंतर हे पहा एवढं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर गॅस आपल्याला अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण शिजत आलं की हे लगेचच काचेसारखं पारदर्शक दिसायला सुरुवात होते. त्यावरून समजायचं आपलं जे मिश्रण आहे हे शिजलेलं आहे. बरोबर 4 ते 5 मिनिटांमध्ये हे आपलं मिश्रण छान असं शिजलं जातं. तर हे पहा, शिजल्यानंतर बरंचसं घट्टही झालेलं आहे आणि अगदी मस्त असं या पिठाला चकाकी देखील आलेली आहे. तर हे अगदी मस्त असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यापासून आपण पापड तयार करून घेऊया. तर हे पहा, इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. त्यावरती अगदी मस्त अशा पातळ पापड्या आपण टाकून घेणार आहोत. तर यापासून तुम्हाला जर कुरकुरे बनवायचे असेल किंवा रिंग्स बनवायच्या असेल तर त्यासुद्धा बनवू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असे पातळ मी पापड तयार करून घेणार आहे. हे पापड टाकायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी सगळे पापड आपले वाळवायला टाकून होतात. आता हे मी घरातच वाळवणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्ही हे वाळवू शकता किंवा उन्हाची सोय नसेल तर तुम्ही एक दिवस घरामध्ये पंख्याखाली सुकवून घेऊ शकता आणि त्यानंतर थोडंफार जिथं ऊन येत असेल तिथं तुम्ही ह्या पापड्या वाळवू शकता. तर आता हे मी घरातच सुकवून घेणार आहे, त्यानंतर हे उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तर 2 दिवस मी उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त अशा पातळ, अगदी हाताची बोटेसुद्धा दिसत आहे, इतक्या पातळ ह्या पापड्या तयार झालेल्या आहे. काचेप्रमाणे अगदी पारदर्शक ह्या पापड्या तयार होतात. अगदी झटपट तयार होणाऱ्या ह्या पापड्या आहे. कुठलीही जास्त मेहनत नाही किंवा यामध्ये आपण जराही थेंबभरसुद्धा तेल वापरलेलं नाही. तर पापड्याही अगदी मस्त अशा तयार झालेल्या आहे. या तुम्ही अगदी वर्षभर किंवा 2 वर्ष जरी स्टोअर करून ठेवल्या ना तरीही खराब होत नाही. तर आता ह्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर सुद्धा अगदी मस्त अशा फुललेल्या आहे. आता ह्या पापड्या तळत असताना तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही, तर मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या तळायच्या आहे. कारण ह्या खूप पातळ असल्यामुळे गरम तेलामध्ये जर तळल्या ना तर लगेचच त्या लाल पडतात. तर त्यामुळे मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे. तर काही पापड या ठिकाणी मी तळून घेतलेले आहे. तर हे पहा, पापड अगदी मस्त असे मोत्यासारखे दुधासारखे पांढरे शुभ्र तयार झालेले आहे आणि अगदी मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. हे पापड तुम्ही जर जिभेवर ठेवले ना तर अगदी लगेचच विरघळतील एवढे मस्त हे खुसखुशीत पापड या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. तर अतिशय साधी सिंपल सोपी ही रेसिपी आहे. या उन्हाळी वाळवणामध्ये नक्की ट्राय करून पहा आणि तुमचेही पापड कसे झाले ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.